नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. M P S सीचा मोठा निर्णय, कागदपत्रांची पडताळणी सुरुवातीलाच आणि तीही मुलाखतीच्या पूर्वीच. तर पहा, M P S सीद्वारे चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचं कारण असं की जे काही कागदपत्रांची पडताळणी आहे ती आता सुरुवातीलाच करण्यात येईल. म्हणजे फिजिकल तुम्हाला करावी लागणार आहे का, तर नाही, कागदपत्रे आपल्याला अपलोड करावी लागणार आहेत. खोट्या प्रमाणपत्रे प्रकार रोखण्यासाठी M P S सीचा हा महत्त्वाचा निर्णय. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांकडे डॉक्युमेंट्स आहेत आणि ते जर ओरिजिनल असतील तर ते सुरुवातीलाच अपलोड करणं गरजेचं आहे. अगोदर काय होतं M P S सीचं की सध्या तुम्ही फॉर्म भरून द्या आणि जेव्हा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल तेव्हा तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करावी लागेल. सध्या काय निर्णय घेतला तर आता तुम्हाला अर्ज भरतानाच कागदपत्रे द्यावी लागतील किंवा ती अपलोड करावी लागतील असं त्यांनी सांगितलं. यामध्ये जर आपण मुदत पाहिली तर सात दिवसांची मुदत तुमच्याकडे उपलब्ध राहणार आहे. सविस्तरमध्ये माहिती पाहूया. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण करणाऱ्या उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी मुलाखती दरम्यान केली जाते. त्यामुळे अनेकदा खोट्या प्रमाणपत्रांच्या आधारे उमेदवार नोकरीवर लागल्याची प्रकरणेही समोर आली आहेत. त्यामुळे आता कागदपत्रांची पडताळणी मुलाखतीपूर्वीच केली जाणार असून उमेदवारांना त्यांच्या दाव्यानुसार संबंधित कागदपत्रे दिल्याशिवाय अर्ज सादर करता येणार नाही. म्हणजे आता तुम्हाला फॉर्मच भरता येणार नाही. M P S सीने याबाबतचे परिपत्रक प्रसिद्ध केले आहे, जे की मी ऑलरेडी टेलिग्राम ग्रुपला टाकले होते. जर तुम्ही टेलिग्रामला जॉईन असाल तर तुम्ही ते प्रसिद्धीपत्रक पाहिलंच असेल. आधी जाहिरात प्रसिद्ध झाल्यावर उमेदवारांकडून पात्रतेचा दावा असलेला अर्ज केला जात होता आणि उत्तीर्ण उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी मुलाखती दरम्यान पडताळणी केली जात होती. आता पात्रतेचा पुरावा दाखल कागदपत्रे सादर करणे अनिवार्य करण्यात आले आहे आणि पदभरती प्रक्रियेत उमेदवारांकडून भूकंपग्रस्त, खेळाडू, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास म्हणजे ई डब्ल्यू एस झालं किंवा जे काही समांतर आरक्षण असतं, खेळाडू झालं, स्पोर्ट पर्सन झालं, माजी सैनिक झालं, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, तर मागास आर्थिक दुर्बल घटक, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, पदवीधर, अंशकालीन कर्मचारी असल्याचे दावे सिद्ध करण्यासाठी पुरावे द्यावे लागणार आहे आणि तेही फॉर्म भरतानाच. तर तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं? हा तसं पाहिलं तर चांगलाच निर्णय आहे, कारण की जे काही प्रमाणपत्रे आहे ती ओरिजिनल असणं गरजेचं आहे. जर एखाद्या व्यक्तीने दिव्यांगाचं खोटं प्रमाणपत्र सादर केलं तर इतर उमेदवारांचं सुद्धा नुकसान आहे, कारण की तो जनरलमध्ये येत होता, आता तो कॅटेगरीमध्ये गेलाय आणि त्यासोबतच त्या दिव्यांग उमेदवारांचं सुद्धा नुकसान आहे. जे ओरिजिनल दिव्यांग आहेत नक्कीच त्यांना याचा फटका बसू शकतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला निर्णय कसा वाटतो ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.